बाकी हे बघा, हे हे पण इथे आणून ठेवलंय.
हे इथे आणून ठेवलेत बघा.
काय?
नाही, बाबांना कोण ओळखत नाही हा मोठा प्रश्नच आहे. म्हणजे हा चोर पण बाबांना ओळखतोय.
फॅन चालूच होता का?
नाही, आता मी केला तो स्वप्नील उभा होता ना.
हां, नाही जरा सुकेल पण ना ओले वगैरे.
कपाटात काय?
काय आहे ते? हा, ते का नाही नेलं?
पितळेच आहे ना दिवा. हा, तिथला माझा तांब्याचा एवढा मोठा हंडा आहे तो पण नाही नेला.
हां.
मंडलिक साहेब आले ना आम्हाला का- काय एकदम आम्ही खुश, आम्ही खुश. हा,
साहेबांकडे कसं मला माहिती आहे.
बोला.
माझी मोठी मोठी पितळेची भांडी, तांब्याची भांडी नेलेली आहेत त्याने. आणि परत धा धान्य पण नेले, म्हणजे डाळी, पुन्हा गूळ, परत ते ह्याची कोकोनट पावडर नेली आहे, चहा पावडरही नेली आहेत, रेमंडचा शर्ट पॅन्टचा कपडा नेलेला आहे. आणि अजून काहीतरी छोटं मोठं त्यांनी जर नेलं असेल, पण आता आपण हात लावू शकत नाही म्हणून आपण काही बोलू शकत नाही. पण असं बरंच नेलेलं आहे त्यांनी. धूळबीळ असते ना, वरती केला.
पण मग त्यांनी त्यांनी पद्धतशीर वर ठेवलंय.
आतमध्ये पण जसे.
ती ती हातोडी असेल ना तुमची?
सगळं आमचंच आहे.
पण ते समजतो कसं कमाल आहे ना, का घरात कोणी नाही असं असं पण वाटतं ना का माणूस गेलाय म्हणजे एका दिवसात येईल असं पण.
काय
हो, कधी पण येऊ शकतो. दोनला पण रात्री येऊ शकतो, तीनला पण.
हां हां.
नाही, काय असतं माहिती आहे का, ही लोक ना रेकी करतात, कुठलं घर बंद आहे आणि त्यानंतरच हे सगळं हे करतात.
हा,
ते बघत असेल पहिले दोन तीन दिवस सतत लॉक दिसतोय.
हां.
आज दहा बारा दिवस झाले.
कुठं?
यात माझ्या भाचीने नवीन पंखा दिलेला आता मे मध्ये.
आणखीन चालू होता तो तो पण.
मला आनंदी टी व्ही पण नेला होता.
अण्णा बघा ना, काय ग्रेट आहे ना माणूस.
टी व्ही पण नेला होता, आणून दिला.
मी नारायण सुर्वेंची मुलगी कल्पना. मी जेव्हा माझ्या मुलाकडे राहायला गेले दहा दिवस आणि आज मी अचानकपणे घरी आले नेरळला, तर दार उघडून बघते तर समोर सगळा पसारा दिसला म्हणून आतमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये दिसलं की सगळं अस्ताव्यस्त सगळ्या वस्तू केलेल्या आहेत, त्यातल्या काही गोष्टी गहाळ झालेल्या आहेत, नेलेल्या आहेत त्यांनी त्या चोरांनी. आणि अजून आणि असं मग पुढे येऊन त्यांनी भिंतीवर लिहिलं आहे की मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तर मी चोरी केली, पण म्हणजे नारायण सुर्वेंचं घर आहे पण मी चोरी केली नसती, मला माफ करा, मी ज्या काय वस्तू नेल्या त्या तुमच्या परत आणून देईन. टी व्ही नेलेला मी परत आणून दिला आहे, सॉरी.